नरूळ येथे भव्य दे अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. कळवण तालुक्यातील नरूळ येथे तरुणांच्या क्रीडा कौशल्याला वाव देण्यासाठी भव्य दे अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन जय बजरंग क्रिकेट क्लब नरूळ येथील उत्साही तरुणांनी केले. ग्रामीण भागातील खेळाडूंना व्यासपीठ मिळावे, युवकांमध्ये खेळांची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे आठवे वर्ष आहे. या स्पर्धेचे उद्घाटन काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी बोलताना गांगुर्डे यांनी सांगितले की खेळामुळे युवकांमध्ये शिस्त, संघभावना आणि नेतृत्व गुण विकसित होतात. अशा स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्याची संधी मिळते. या क्रिकेट स्पर्धेसाठी परिसरातील विविध गावातून अनेक संघांनी सहभाग नोंदविला होता. येथे सामने अत्यंत चुरशीचे होतात, म्हणून प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थिती लावून खेळाडूंना प्रोत्साहन देतात. स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या संघांना रविबाबा बंटीशेठ, जे पी गावित यांच्या वतीने आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज यांनाही पारितोषिके देऊन गौरवण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जय बजरंग क्रिकेट क्लब नरूळ येथील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सुरेश गायकवाड, कळवण.